मनमाडच्या श्रद्धा हॉस्पिटलच्या विरोधात तक्रार करूनही दखल न घेतल्याने बनसोडे कुटुंबाचे उपोषण सुरू. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड येथील सरदार हॉस्पिटलमध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी गेलेल्या रेश्मा बनसोडे या महिलेवर चुकीच्या पद्धतीने उपचार करून तिचा जीव धोक्यात घातला. यातून तिच्या परिवाराने लाखो रुपये खर्च करून कसेबसे तिला वाचवले. त्यामुळे श्रद्धा हॉस्पिटलच्या विरोधात प्रशांत बनसोडे यांनी पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची विनंती केली आहे. मात्र त्यांनी हा गुन्हा आम्ही दाखल करून घेत नाही असे उत्तर दिले. त्यानंतर बनसोडे यांनी उपजिल्हा रुग्णालयात तक्रार दिली. त्यांनी देखील 8 दिवसात काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे दिनांक 28 जून 2024 रोजी शुक्रवारपासून मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ प्रशांत बनसोडे यांनी आपल्या कुटुंबियासमवेत आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असे प्रशांत बनसोडे यांनी बोलताना सांगितले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
8 दिवस झाले आम्ही 8 दिवसापासून नाही का पोलीस स्टेशन इथं तक्रारी दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी काय आमची तक्रार दाखल केली नाही. आम्ही नाशिक जिल्हा रुग्णालय इथं पण आम्ही तक्रार दाखल केली आहे, त्यांचं पण आम्हाला अजूनपर्यंत उत्तर मिळालं नाही. आता आम्ही करायचं काय? शेवटी आम्हाला पर्याय फक्त लोकशाही मार्गाने उपोषण करण्याचाच मार्ग आम्हाला दिसत आहे. म्हणून आम्ही आज लोकशाही मार्गाने उपोषण करण्यासाठी सहकुटुंब इथं उपोषण करण्यासाठी बसलेले. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, जोपर्यंत त्या संबंधित हॉस्पिटलमध्ये असलेले जे डॉक्टर ह्या लोकांच्या विरोधात जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे.